नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Recipe House मध्ये. तर आज आपण जी रेसिपी बनवणार आहे ती खूप सोपी आहे आणि अगदी पंधरा मिनिटातच तयार होती. असा हा मसाले भात आपण बनवणार आहे. तुम्हीही मसाला भात बनवत असाल, पण मी जो मसाला वापरून मसाले भात बनवणार आहे त्या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा. तर चला वळूया आपल्या किचनकडे. इथे मी ह्या दोन सपाट वाट्या तांदूळ घेतले. कुठलेही तांदूळ घेतले तरी चालेल. आता याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आता हा भात आपण कुकरमध्ये बनवणार आहे. तर मी इथे कुकर घेतले. इथे मी दोन पळ्या तेल टाकते आणि दोन चमचे साजूक तूप घालायचे. आता तेल गरम झालंय, त्यामध्ये टाकले अर्धा चमचे मोहरी. मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकायचे अर्धा चमचे जिरे आणि त्यानंतर मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे कापून घेतले होते. आता यामध्ये टाकते अर्धा चमचा लसणाची पेस्ट. आता कांदा ब्राऊन कलरचा झाला की त्यामध्ये टाकते मसाले. यामध्ये मी टाकला आहे अंबारी चटपट मसाला एक मोठा चमचा. त्यानंतर हा हा आहे किचन किंग मसाला, तो एक मी मोठा चमचा टाकला आहे. त्यानंतर टाकते अर्धा चमचा हळद. त्यानंतर टाकते अर्धा चमचा गरम मसाला. यात टाकते आता एक चमचा लाल तिखट. आता मिक्स करून घ्यायचे मसाले. एक मिनटं मसाले परतून घ्यायचे. आता यामध्ये टाकते थोडेसे वाटाणे. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे बटाटे, थोडंसं गाजर, एक बारीक करून घेतलेला टोमॅटो, थोडेसे शेंगदाणे आणि थोडीशी कोथिंबीर. आता मिक्स करून घेते हे सगळं व्यवस्थित. आता इथे मी टाकते अडीच ग्लास पाणी. दोन सपाट वाट्या तांदूळ घेतले होते मी, त्यासाठी अडीच ग्लास पाणी टाकते. आणि आता टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मिक्स करून घेते आणि आता याला उकळी येऊपर्यंत असंच ठेवायचे. आता उकळी आले, आता आपण जे तांदूळ धुवून घेतलेत ते तांदूळ मी यात टाकून देते. आता कुकरचं झाकण लावते आणि याच्या तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्या. जर तुम्हाला जास्त चिकट भात हवा असेल तर चार शिट्ट्या होऊ द्या, थोडासा सुट्टा हवे असेल तर तीन. इथे आता मी चार शिट्ट्यानंतर गॅस बंद केला होता आणि आता याची पूर्ण वाफ निघून गेली. पूर्ण वाफ निघून जाऊपर्यंत कुकरचं झाकण काढायचं नाही आहे. तर त्यानंतर मी हे झाकण काढले. आता यावर टाकते थोडंसं बटर. आता इथे आपला मस्त असा मसाले भात तयार झालेला आहे. यावर थोडीशी कोथिंबीर टाकते आणि आता हा भात मी एक प्लेटमध्ये घेते.
आता या भातामध्ये आपण जो किचन किंग मसाला टाकला आहे त्यामुळे भाताला खूप छान टेस्ट येते. त्यामुळं तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा, किचन किंग मसाला वापरून बघा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.